वापगाव वरुडे ते गावडेवाडी म्हणजे आंबेगाव आणि खेड तालुक्याच्या हद्दीवर जे क्रेशर कंपन्या आहेत तिथून एका डंपरद्वारे म्हणजे क्रेशर जी खडी आहे ती भरून एक डंपर निघाला होता. परंतु डंपरला चढावर चढ चढत असल्यामुळं त्याच्या दुरुस्तीसाठी मंचर येथील आज मंचर येथील शेख बशीर नवाब वय पन्नास हे दुरुस्तीसाठी गेले आणि त्यांनी काही प्रमाणात त्या डंपरची दुरुस्ती केली आणि ट्रायल म्हणून ते खडी भरून म्हणजे गावडेवाडीच्या दिशेने घाटाने उतरत असताना त्यावेळेस ड्रायव्हर म्हणून अजय राजू मीर व एकवीस मुळगाव अंकलराव अंकल गुजरात सध्या राहणार नागापूर हे गाडी चालवते डंपर आणि एकदम डंपरचा कंट्रोल सुटला आणि गाडी स्पीडमधून वरून वेगाने गावडेवाडीच्या घाटातून म्हणजे जो वरुडे वापरून जो घाट येतो त्या घाटातून खाली येत असताना डंपरचा कंट्रोल सुटल्यामुळं गाडी डंपरच्या अक्षरशः सहा सात पलट्या झाल्या आणि यामध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेत रुपे रुपेश भाऊसाहेब इंदुरे हे त्यांच्या डंपर बरोबर होते, ड्रायव्हर बरोबर, आणि शेख बशीर नवाब हे दोघे जे जखमी झाले. तर तिसरे ड्रायव्हर अजय राजू मीर हे मात्र दुर्दैवाने जागीच मयत झाले, कारण घटना घडल्या घडल्या तिथे एक मेंढपाळ होता, त्याला ही घटना दिसली आणि त्यांनी आरडाओरडा केला, लोकांना बोलवलं. लोकांनी ते जो डंपर पलट्या खाऊन खाली गेला तर तिथे लोकांनी प्रयत्न केले पण त्याला काढता येत नव्हता. अक्षरशः दोन क्रेन मंचरून बोलावण्यात आल्या आणि त्या क्रेनच्या साहाय्याने डंपर बाजूला काढण्यात आला आणि मोठा एक दगड होता, त्या दगडापाशी तो डंपर रुतल्यामुळं ही घटना म्हणजे ड्रायव्हर जो आहे अजय राजू मीर यांना काढण्यासाठी अडचण येत होती. तर नंतर अथक प्रयत्नाने अजय राजू मीर जो ड्रायव्हर आहे त्याला बाहेर काढले असता त्या मयत झाला. आणि विशेष गोष्ट म्हणजे अजय राजू मीर हा गुजरातचा आहे आणि त्याचं इथं गाया लाल गाया पाळण्याचा नागापूरला व्यवसाय आहे, परंतु याला ड्रायव्हिंगची आवड होती म्हणून तो या डंपरवर जात होता आणि त्याचं एक महिन्यापूर्वी लग्न झालं होतं. तर त्याच्या मागे जो ड्रायव्हर आहे अजय राजू, त्याच्या मागे आई वडील, दोन भाऊ, दो, दोन बहिणी असा परिवार आहे. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या घटनेमुळं जे लाल गायावाले आहेत, जे संगोपनासाठी महाराष्ट्रात किंवा आपल्या मंचर, अवसरी, पारगाव परिसरात येतात, ते इथे सर्व जमलेले आहेत आणि आता मंचर उपजिल्हा रुग्णालयात त्याचं शवविच्छेदन होऊन त्याचा मृतदेह देण्यात येणार आहे. या संदर्भात मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास सुरू आहे.
बशीर नवाब शेख, मंचर,
राहणार असं काय काय काम करता तुम्ही?
बासपंप नवजात रिपेरिंग, बासपंप नवजात रिपेरिंग,
हां, बास पंपाचं रिपेअरिंग. कुठं दुकान आहे तुमचं?
मंचरमध्ये पाटीलवाड्यामध्ये
पाटीलवाडामध्ये. बरं, मग तुम्ही तिकडं गावडेवाडला कशासाठी गेले होते?
ट्रायल मारायला गेलो होते मी.
म्हणजे डंपर घेऊन गेले राऊंड?
हा, ट्रायल मारायला. हा, गाडी चालत नाही होती ना टपराला, तिथं तिथं हा
हां, तीच गाडी का? हां, नंतर मग काय झालं, म्हणजे ते गाडीत बसले तुम्ही?
गाडी बसली, ट्रायल मारली, गाडी ओके झाली.
हां हां, खाली उताराला आले.
तिथून निघायचं होतो आम्ही. खाली उतरायला गाडी कवर नाही झाली ते सगळं.
हां, मग काय झालं पुढं?
पुढं आता काय बघ, आता असं वाटतं की कोण चेंडू सारखं ते ड्रॉवर म्हणलं की काय गाडी कंट्रोल नाही होत असं ते ऐकायला आलो मी ना, तर मी धरलं आपलं, मी साधन राहिलो आपल्याला ते डॅशबोर्ड धरून मी सोडलंच नाही.
हां,
मी
किती पलट्या झाल्या अंदाजे तरी काय?
अंदाज तुम्ही पाच सहा झाले असणार.
मग तुम्ही जो ब- याला कशाला धरलं?
मी समोर ते डॅशबोर्डला
डेस्कला धरून तसं पॅक राहिले, समोर वाट गाडी पलटी होते दिसतंय सगळं.
पॅक झालं. हा, मी सोडलंच नाही शेवटपर्यंत. गाडी जर थांबली, सोडल्यानंतर मी बाहेर निघलं तर मला डोक्यावर असं मार लागला, जवळ वाटतो की चक्कर यायला लागली होती.
हां,
मला काय सुधारत नाही होतं, काय झाले नाही नंतर.
आणि गाडी चालवायला कोण होतं?
ते ड्रॉवर होतं, ते ते इंदोरचं जोडीदार होतं. ते
जोडीदार. आणि इंदोऱ्याचं काय नाव?
इंदोरचं फक्त इंदोरी आपण म्हणतो ते आडनाव, त्याचं नाव दुसरं आहे, दादाला माहिती आहे बरं, दादाला.
हां, ठीक आहे. म्हणजे तुम्ही गाडी बॉस पंप दुरुस्तीसाठी गेलते आणि गाडी चढत नाही टापऱ्याला म्हणून तिथं ट्रायल करायला गेले.
हा, राईट राईट,
आणि ट्रायल करत असताना मग ते गाडी चालू होते, तुम्ही शेजारी इकडे बसले होते.
हा राईट,
आणि नंतर मग त्याचं इंदोऱ्याचे म्हणजे जो ड्रायव्हर होता त्याची गडबड झाली, नेमकं गाडी कंट्रोल होत नाही म्हटला, चाललं होतं, आवाज येत नव्हता तुम्हाला.
हा हा ते दोघं काय चाललं होतं बोलणं, मला आवाज ऐकायला नाही होत. मी आपला जसं मला एवढं ऐकायला आलं गाडी कंट्रोल, तर मी बी आपलं सावधान राहिलो.
हां, मग तिघे जण होते गाडी तुम्ही?
ठीक आहे.